नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज जो आहे तो 2 तारीख आहे, 2 जानेवारी 2024 आहे. तर आजपासून आपल्याला क्लासला सुरुवात करायची आहे फ्रीमध्ये, म्हणजे मापी कशी घ्यायची, ब्लाऊज कटिंग कसा करायचा आहे, पहिला वर्ग दुसरा वर्ग हे असं तुम्हाला शिकवणार आहे. प्रिन्स कट, फोर टक्स आणि कटोरी हे असे 3 ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट मापे घेण्याची पद्धत आणि शिवण्याची पद्धत पूर्ण शिकवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे ब्लाऊज घेतलेला आहे मापाचं, त्याचे कुठले कुठले मापं घ्यायचे असतात हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे पहा, अगोदर तुम्हाला हे वही घ्यायची आहे. वहीवर तुम्हाला मापे टाकून घ्यायचे आहे. मापेचं नाव म्हणजे आपल्याला ब्लाऊजवरून मापे लगेच कुठलं भाग किती आलेला आहे इथे आखून घ्यायचं आहे. तर पूर्ण उंची टाकायची आहे, छाती टाकायची आहे, कंबर टाकायची आहे, शोल्डर, मोंढा, पाठीचा गळा, पुढचा गळा, बाही घडी, बाही लांबी आणि बाही दंड हे नावे टाकून घ्यायचे आहे. आता तुम्हाला मी ब्लाऊजवरून मापे घेऊन इथे आपल्याला लिहून घ्यायचे आहेत, म्हणजे समजणार आहे की आपण कुठलं माप कुठे घेतलेलं आहे. आता हा असा ब्लाऊज ठेवलेला आहे, या साईडने आपल्याला हुके लावलेला असतात. कुणाची गुंड्या लावण्याची घरे असतात, कुणाचे हुकं लावण्याची साईड असते. तर अशा प्रकारे आपल्याला गळ्याचा जो पॉईंट आहे तिथून तुम्हाला काकेपर्यंत सरळमध्ये असा टेप धरून घ्यायचा आहे. हे पहा, तर इथे किती आलेला आहे, ही मोंड्याची जी शिलाई आलेली आहे तिथपर्यंत आपल्याला असा टेप सरळ ठेवून घ्यायचा आहे. तर 9 आलेला आहे, म्हणजे आपला हे ब्लाऊज जे आहे तो 36 साईजचा आहे. किंवा तुम्हाला असाही घ्यायचा असला तरी पण घेऊ शकतात, या मोंड्यापासून या मोंड्यापर्यंत. हे पहा, पूर्ण जर घेतला तरी पण 18 आलेला आहे. तर 9चा जर 2 वेळेस विभाजन केलं तर 18 येतं. तर याचं तुम्ही दुसऱ्यांदा तुम्ही जर 18चा पाडा 2 वेळेस म्हटला तर तुमचं 36 येतं. तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता, तुम्हाला जी सोपी वाटते ती. आता आपल्याला उंची घ्यायची आहे. उंची घेताना तुम्हाला पाठीमागील उंची, पुढची जी उंची आहे ती सेम घ्यायची आहे. आता हा ब्लाऊज जे आहे तो पुढे उचकला जातोय हा, त्याच्यामुळे आपल्याला पाठीच्या बाजूनेच उंची घ्यायची आहे. हे पहा, इथे उचकला जातो, त्याच्यामुळे आपल्याला या साईडने उंची घ्यायची आहे. जो शोल्डरचा भाग असतो, आता आपण काय केलं तर उंची जी आहे ती घेतलेली होती, तयार किती आहे 13.5. तर आता आपण इथे जिथे नाव टाकलेलं आहे तिथे घ्यायचं आहे आपल्याला 13.5 प्लस आपल्याला 1 इंच मिळून घ्यायचं आहे, बरोबर किती होतं आता इथे आपण उंच टाकून घेतलेला आहे 13.5 प्लस 1 इंच बरोबर 14.5. प्रत्येक मापामध्ये तुम्हाला 1 इंच, जितकी तुमची उंची आहे तयार त्याच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी 1 इंच मिळवायचं आहे. तर इथे आता आपण 1 इंच मिळवलेलं आहे. आता दुसरं काय आहे, छाती. तर हे छातीचं माप घ्यायचं आहे इथून इथपर्यंत. हा झाला आपला चौथा भाग. तर हे पहा, तर आपण 9.5 प्लस 4 बरोबर किती होतं, 36. 36ची छाती झाली. किंवा घडी मारताना आपण पेपरवर काय करत असतात, घडीला 9 प्लस 2 बरोबर आपल्याला घडी किती घ्यायची आहे, 11ची, असंही घ्यायचं आहे. पण आपल्याला टोटल छाती घेतली होती आता आपण ही. आता आपल्याला 9 प्लस 2 बरोबर 11ची घडी पेपर कटाईच्या वेळेस तुम्हाला अशा प्रकारे घ्यायची असते. दोन्ही मार्किंग सांगितलेलं आहे तुम्हाला. नंतर आता कंबर, तर आता हे कमरेचा जी भाग आहे ती तुम्हाला पूर्ण मोजून घ्यायचा आहे. ज्या साईडने हुकांची घरं केलेली असतात तिथून आपल्याला सरळ अशी कंबर जी आहे ती पूर्ण मोजून घ्यायची आहे आणि त्याचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर हे पहा 33 झाले.
तर आता आपलं 33 आलेली होती कंबर, तर आपण एक्स्ट्राचा अर्धा इंच धरणार आहे. म्हणजे या साईडने अर्धा, दोन्ही साईडने अर्धा अर्धा धरली तर 1 इंच वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. तर 34ची टोटल आपल्याला कंबर घ्यायची आहे. तर त्यासाठी मापे मी अशा प्रकारे टेप जो आहे तो दुमडवून घेतलेला आहे, 8.5चा येणार आहे.
आहे आपला 8.5 आलेला आहे, म्हणजे आपल्याला 34 कंबर झालेली आहे. 8.5 प्लस दोन्हीकडची आपल्याला मार्जिन जर धरली 2 आणि 2 किती होतं, 4 बरोबर. म्हणजे ही कशी आपली 36ची झालेली आहे तसं आपल्याला ही 34चं होणार, कंबर टोटल तुमची 34ची होणार आहे. आता मोंढा अशा प्रकारे ब्लाऊज जे आहे ती टाकून घ्यायचं आहे आणि जिथून आपला शोल्डर जोडलेला आहे तिथून तुम्हाला टेप असा सरळ धरायचा आहे. हे पहा अशा प्रकारे सरळ धरायचं आहे. तर तुमचं हे भाग जे आहे ते किती आलेलं आहे, ही रेषा जी आहे ती मोजून घ्यायची आहे तुम्हाला. हे पहा किती आलेले आहे, 5.5. तर इथे आपल्याला 5.5 टाकून घ्यायचं आहे. म्हणजे सरळ रेषेत जे आलेलं आहे तेच टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला शोल्डर हा ब्लाऊज जे आहे ते असं अंथरून घ्यायचा आहे आणि आपल्याला पूर्ण शोल्डर किती आहे ती मोजून घ्यायचं आहे. तर हे पहा, 11चा आलेला आहे पूर्ण शोल्डर, तर आपल्याला त्याचा हाफ करायचा आहे. किती आलं? 5.5. म्हणजे शोल्डर जितकं टाकलेलं आहे तितकंच आपल्याला मोंड्याची खोली पण येत असते. आता पाटगळा जो आहे तो हे पहा, अशा प्रकारे ब्लाऊज तुम्हाला अंथरून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला जिथे शोल्डर जोडलेला आहे तिथून तुम्हाला सरळ टेप धरायचा आहे आणि जिथे तुमचा हा जी गोटचा पॉईंट आलेला आहे तिथेच तुम्हाला अशा पेनच्या साहाय्याने लाईन करायची आहे. हे पहा कितीवर आलेले आहे, 8. म्हणजे आपण इकडे अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहेत गळ्याच्या साईडला, तर इथे 8.5चा आपल्याला पाठीचा गळा जो आहे तो 8 प्लस अर्धा बरोबर 8.5. टोटल आपल्याला 8.5चा पाठीचा गळा घ्यायचा आहे. आता आपल्याला पुढची मार्किंग करायची आहे गळ्याची. तसंच सेम आपण पाठीमागील जी घेतलेला आहे तसाच घ्यायचा आहे पुढचाही. आता आपल्याला इथून इथपर्यंत घ्यायचा आहे. कटोरी जिथपर्यंत जोडलेली आहे पुढच्या गळ्याची खूप सोपी पद्धत आहे. तर हे शोल्डरचा जो भाग आहे तिथून तुम्हाला टेप ठेवून जिथे आपण कटोरी जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. तर इथे 4.25 भरत आहे, तर 4.25मध्ये तुम्हाला 1.5 इंच मिळवायचं आहे. तर 4.25मध्ये 5.25 आणि अर्धा म्हणजे 5.75चा पुढचा गळा झालेला आहे. हे झाला 5.75. नंतर बाहीची लांबी, इथून तुम्हाला बाही जी आहे ती अशी मोंड्यापासून जे भाग जोडलेला असतो म्हणजे शोल्डरचा आणि मोंड्याचा जो जॉईंट असतो तिथून तुम्हाला सरळमध्ये असा टेप धरायचा आहे आणि सरळ हे पहा सरळ दंडाच्या बाजूला असा ओढून धरायचा आहे. म्हणजे 6.25 झालेला आहे, तर आपल्याला 6.5ची बाही करायची आहे. तर इथे 6.25 आहे, 0.75 इंच मिळवायचा आहे. 6.5, 6.5 प्लस 6.5 प्लस आता हे साधं ब्लाऊज पीस आहे, याच्यासाठी आपल्याला किती मिळवायचं आहे, 1.5 इंच मिळवायचं आहे आणि अस्तरचा असेल तर आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे. आता हे साध्यावरचं ब्लाऊज पीसचं माप घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे 1.5 इंच मिळवायचं आहे. टोटल आपल्याला पूर्ण किती झालेलं आहे, 6.5 आणि 1.5, 6 7, 7 आणि ही 2 अर्धा अर्धा किती झालेलं आहे 8. टोटल आपल्याला बाहीची लांबी जी आहे ते 8 धरायची आहे. नंतर बाहीची घडी म्हणजे आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तोच घ्यायचा आहे. 2 इंचाचं मार्जिन घेतलं तुम्ही तर तिथे तुम्हाला अर्धा इंच मिळवायचं आहे. म्हणजे आता आपण प्रत्येक वेळेस पेपर कटाई करताना आपण इथे जी मार्जिन असते हे पहा, ही जी एक्स्ट्राची मार्जिन असते ती 2 इंच धरत असतात, जेणेकरून आपण या ब्लाऊजची जी आहे ती फोल्डिंग केलेली नाही, आपण फोल्डिंगसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतात आणि बाकीचा 1.5 इंच राहत असतं, त्याच्यामुळे आपल्याला टोटल 2 इंच घेणार आहे. तर आपल्याला 9 प्लस अर्धा बरोबर 9.5. घडी जी आहे ती 9.5ची घ्यायची आहे. बाही दंड, आता हा झाला आपला दंड. इथून काय करायचं आहे, ही जी फिटिंग आहे तिथपर्यंत तुम्हाला बाहीचा दंड घ्यायचा आहे 6.5. 6.5 प्लस तुम्हाला 2 इंच, जसं आपण 2 इंच मार्जिनसाठी इथे घेत असतात एक्स्ट्राचं, सेम तसंच आपल्याला यालाही घ्यायचं आहे. तर किती झालं, 6.5 प्लस 2 बरोबर किती झालं, 8.5. हे झालं आपला बाहीचा दंड. आता कटोरी, कटोरी इथे पाहू शकता, ही जी आहे मापाची जी कटोरी आहे ती खूप मोठी आहे त्यांची. आपल्याला चार्टनुसार जर घेतली तुम्ही तर 5.5ची कटोरी असते 36 साईजला, त्यांची 0.75 इंच एक्स्ट्रा आहे. तर ही जी आहे ती खूप मोठी दिसत आहे त्यांना, त्याच्यामुळे आपल्याला 5.5चीच घ्यायची आहे. तर कटोरी जी आहे ती 5.5च घ्यायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आजच्या क्लासमध्ये ही सर्व माहिती, मापे कशी घ्यायची, कुठले किती वाढवायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, समजले असन अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जे कोणते आणखीन प्रश्न पडतील तुम्हाला ते कमेंटद्वारे विचारू शकतात. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आज होता आपला क्लासचा पहिला दिवस. याच मापावरून आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचा आहे, पेपर आणि ब्लाऊज पीस. नंतर तिसऱ्या वर्गात आपल्याला ब्लाऊज पूर्ण टीच करायचा आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून सविस्तर तुम्हाला ब्लाऊज शिकण्यासाठी न पैसे घालवता फ्रीमध्ये क्लास आहे. तर चला बाय.